नमस्कार, मी सुदाम गंगावणे. यावेळेस मी गौरीपाडा भागातील आहे. गौरीपाडा कल्याणच्या असंख्य लोक या भागातले हे आगरी समाजातले लोक आहेत. आगरी समाजाचं हे गाव आहे, पण आता हे गाव बदलत आहे, बदलत आहे. ते या ठिकाणी इतके मोठे मोठे टावर झालेले आहेत आणि टावर झाल्यामुळे इथल्या जमिनीचे भाव वाढलेले आहेत. अशामध्ये या गावातील काही शेतकरी ज्यांनी काही विकासकांना जमिनी दिल्या होत्या, त्यामध्ये त्यांची ती पूर्तता झाली नाही, म्हणून या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी पाण्याची लाईन टाकून दिलेली नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की हे बेकायदेशीर चाललेलं आहे, पोलिसांना हाताशी धरून चाललेलं आहे आणि आचारसंहितेच्या काळामध्ये पोलीस या पद्धतीने त्यांना कशा पद्धतीने ते दबाव टाकू शकतात हे आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत द्वारकानाथ म्हात्रे, जे या गावातील नागरिक आहेत. शिवाय त्यांची जमीन गेलेली आहे. इथलं जे गौरीपाडा ग्रामस्थ मंडळ आहे त्यांनी 2/5/24मध्ये आयुक्त कल्याण डोंबिवली यांना एक पत्र दिलं आहे. त्याचबरोबर मुख्य निवडणूक आयोग अधिकारी त्यांना देखील पत्र दिले होतं आणि भिवंडीचे जे RO आहेत त्यांना देखील पत्र दिलं होतं आणि या भागातील जे आमची त्यांची जी समस्या आहे ती सोडवा, अन्यथा आम्ही या निवडणुकीवर बहिष्कार टाकू. पण काल झालं असं की सगळे असे भरपूर असे पोलीस, जवळजवळ 101 पोलीस, 200 पोलीस या भागामध्ये आले होते. हे जे लोक आहेत ते माझ्या बाजूला जे जमलेले आहेत हे एका कुटुंबातली लोक आहेत. काय नेमका विषय आहे ते आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊया. माझ्यासोबत पहिले बोलतील द्वारकानाथ म्हात्रे. मला एक सांगा, काय नेमका विषय आहे?
साहेब, इथे आपण जिथे उभे आहोत तिथे सर्वे नंबर 50चा 10 आणि 52चा 13 या जमिनी आमच्या कब्जेवायटीच्या मालकीच्या आणि खरेदी खताच्या आहेत. या जमिनींचा आम्ही कुठल्याही प्रकारचा मोबदला किंवा महापालिकेला सरेंडर केलेले नाही. तरीसुद्धा महापालिकेच्या इकडनं आम्हाला तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, तुमच्यावर हे होईल, पोलीस स्टेशनचे धमकीचे फोन येत होते, दम दिला जात होता.
दम दिला जातो. कोण करतंय हे सगळं?
हे सर्व संबंधित हे पाणी पुरवठा लाईनचे अधिकारी फोन करायचे का गुन्हे दाखल होतील, तुम्ही हे करा ते करा. तर ह्या संदर्भात आम्ही आता तुम्ही जो बोललं बहिष्काराचं पण पत्र दिलेलं, तरी देखील काल ज्या जागा सरेंडर केलेल्या आहेत त्या जागेत लाईन टाकायला आम्ही कुठलीही मनाई केलेली नाही, परंतु जी जागा सरेंडर केलेली नाही किंवा त्याचा मोबदला घेत ती का म्हणून आम्ही सरेंडर करावी?
हा विषय बघा काय समजून घ्या. इथे मी आता जिथं आहे ना तिथे काम चालू आहे. 6 इंचाची पाईपलाईन आहे, मोठी पाईपलाईन आहे आणि ती आता सध्या पावसाळा पुढच्या महिन्यात सुरू होईल, पण त्याच्या आधीच इथे खड्डे खोदायचं काम चालू आहे. अशी परिस्थिती कल्याण डोंबिवलीत सगळीकडे आहे. आता यांचं म्हणणं आहे की आम्हाला मोबदला जर दिला नाही महानगरपालिकेने तर मग ह्या आमच्या शेतातून आमच्या जमिनीतून आमच्या प्लॉटमधून का म्हणून आम्ही पाईपलाईन टाकू द्यायची, हा त्यांचा सोपा आणि साधा प्रश्न आहे. कल्याण डोंबिवलीचे जे अधिकारी आहेत, ब प्रभाग क्षेत्रातले, काही वेळापूर्वी मी त्यांच्याशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही परवानगी दिलेली आहे. आणि कार्यकारी अभियंता जे प्रभारी ज्यांच्याकडे चार्ज आहे, घोडे म्हणून अशोक घोडे, त्यांनी सांगितलं की आम्हाला टाउन प्लॅनिंग ज्या पद्धतीने डिमार्क करतं किंवा सूचना देतं त्यानुसार आम्ही काम करतो. अजून काही शेतकरी आहेत, एक शेळके म्हणून आहेत, ह्या गावाचे ते जावई आहे, या गावातले जावई आहे, ते बोलणार नाही, पण इतर लोक आहेत. मुकेश म्हात्रे आहेत, ह्या गावातलेच आहेत. त्यांच्या कुटुंबापैकी काही लोकांनी इथे जमीन बिल्डर लोकांना डेव्हलप करायला दिलेली. बिल्डर हा खूप मोठा माफिया असतो. तो माफिया जो असतो तो शेतकऱ्यावर, जसं तुम्हाला माहीत असेल की ढेकून जो आपल्या घरात जर गेला तर तो तुमचा हळूहळू हळूहळू सगळं रक्त शोषून घेतो. जळू जी आपल्या अंगाला चिटकली तर ती जोपर्यंत तुमचं सगळं रक्त शोषून घेत नाही तोपर्यंत ती तुम्हाला सोडत नाही. भूखंड माफिया जे असतात त्याला आता कल्याण डोंबिवलीमधले जे अधिकारी आहेत ते त्यांच्यासोबत भागीदारीत उतरलेले आहेत आणि ते लोक अशा शेतकऱ्यांना सावध करतात. मुकेश म्हात्रे आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया काय नेमकं आहे.
नेमकं हा MS डेव्हलपरला जी जागा दिलेली आहे तो सर्वे नंबर दुसऱ्याचा आणि आमच्या सर्वे नंबरमधून DP plan जातोय ते सर्वांना माहिती आहे. हा न्यायपरिचित जमीन असताना तरी ह्या सलीम बिल्डर काही दलालांना घेऊन दमदाटी करण्यासाठी पैसे देऊन आणि ते लोक राजकीय पोली बाजून पोलिसांना बोलवून आमच्या स्वतःच्या जमिनी 50चा 10 आणि 52चा 13 हा सर्वे नंबर आमचा आहे.
तुमच्या स्वतःच्या जमिनीमधून गेले, किती नंबर आहे तिचा ह्याच्यामध्ये? 50चा 2.
आणि त्यांना पर्यायी रस्ता पण दिलेला आहे, आमच्याच जागेतून त्यांना पर्यायी रस्ता दिलेला आहे.
आमच्या जागेत
तरीही मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना सांगू इच्छितो की त्यांनी शेतकऱ्यांचं सरकार आहे असे बोंबा मारतात की शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही आहोत, मग बाजूने आहोत तर हे हट्टा थट्टा प्रशासन कोणासाठी करतोय?
अत्यंत गंभीर याचा आरोप आहे. या ठाणे जिल्ह्याचे जे आहेत ते एकनाथ शिंदे ते मुख्यमंत्री आहेत आणि ज्या भागामध्ये हे गाव आहे ते तिथले जे आता जे विद्यमान खासदार आहेत, आता 4 तारखेला निकाल लागेल, ते विद्यमान खासदार आहेत, ते मंत्री देखील होते, केंद्रीय राज्यमंत्री होते, त्यांच्या मतदारसंघातला हा भाग आहे. अत्यंत गंभीर आरोप आहे. तुम्ही समजू शकता की हे शेतकरी कुठल्या गोष्टीला फेस करतायत की त्यांच्या स्वतःच्या जमिनीमध्ये मोबदला जर त्यांना मिळाला नसेल तर कशा पद्धतीने एक दडपशाही करून महानगरपालिका प्रशासन पोलिसांना मॅनेज करून पोलिसांना हाताशी धरून या ठिकाणी प्रकरण न्यायप्रविष्ट असताना देखील हे अशा पद्धतीने त्यांना एक दडपशाही करतं. अजून काही लोक आहेत, मला एक सांगा, तुम्ही मगाशी आता काय बोलतो ते पुढे या, पुढे या, काय नेमकं तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला असा न्याय मिळेल, काय वाटतंय?
मी प्रल्हाद म्हात्रे बोलतो.
हां, तुमची देखील जमीन आहे.
आमची जमीन आहे 47चा 3 सर्वे नंबर आहे.
हां
त्या सर्वे नंबरमध्ये माझी आत्या मुक्ताबाई जानू म्हात्रे यांनी रजिस्टरला नाही तरी त्या KDMC यांनी कसे काय TDR दिलं आणि प्लॅन पास कसे केले, तिथे प्लॅन पास कसे केले, तिथूनच आम्ही पर्याय रस्ता या MS developer Vrindavan.
हां, तुमच्या आत्याची जमीन होती,
हा आत्याचा सातबाऱ्यावरती नाव आहे आत्यावर.
हा, तिचं नाव आहे सातबाऱ्यात.
सातबाऱ्यावर नाव आहे, पण तिची परवानगी नाही.
हा, परवानगी आजपर्यंत नाही, त्यावेळी रजिस्टर दाखवा कुठे असेल तो तिचा.
नाही.
मग मग मग
तरी पण या लोकांनी KDMCने ते TDR दिलं आणि प्लॅन पास कसं झालं तिथं
महानगर खोटी सही मारून
पण मग मग तिथं तुम्ही त्याला दावा नाही केला कोर्टात?
खोटी. हा, ते कोर्टात चालू आहे, ते
न्याय नाही
दमदाटी चालू आहे त्याची.
दमदाटी झालं ना. तिथून आम्ही त्याच रस्त्यातून त्यांना पर्याय रस्ता पाणी जाण्यासाठी टँकर बिंकरला आम्ही दिलेला आहे. कोणाचं पाणी अडवून आम्ही ठेवलेलं नाही.
बघा काय आहे की माणुसकीच्या नात्याने हे सगळं त्यांनी ते इथं घडून आणलं, पण स्वतःचं नुकसान करून बघा त्यांना जो जमिनीचा मोबदला भेटायला पाहिजे होता तो मिळाला नाही. पण त्यांनी जी दुसऱ्या ठिकाणी ज्या दुसरा विकासक आहे त्याच्या इमारतीला पाणी मिळावं, तिथल्या लोकांना रहिवाशांना पाणी मिळावं म्हणून ते त्यांच्या मालकीच्या जागेतून ते टँकरचा पुरवठा करण्यासाठी, ते वाहनाची ये जा करण्यासाठी त्यांनी कुठली हरकत घेतली नव्हती.
MS developer
विषय तुम्ही समजून घ्या की जर जमिनीचा मोबदला महानगरपालिकेने दिला नाही किंवा बिल्डरनी दिला नाही तर त्यांच्या प्लॉटमधून ती लाईन का टाकू देतील, हा साधा सिंपल प्रश्न होता. तरीसुद्धा आचारसंहिता शिथिल नसताना या खडकपाडा पोलीस स्टेशनमधले अधिकारी ज्या तत्परतेने काल रात्री इथे खूप मोठ्या संख्येने आले होते, खूप पोलीस फौजफाटा घेऊन आले होते, तरी देखील इथे त्यांनी शांतता ठेवली. अजून काही लोक आहेत, गजानन भाऊ आहेत, या भागातील Sunil भाऊ आहेत.
Sunil Mhatre.
मला एक सांगा सुनील, पुढे या, पुढे या. मला एक सांगा, तुमची जमीन याच्यामध्ये कुठली आहे?
50चा 10 आणि 52चा 13.
13.
तुम्ही त्याच्यामध्येच आहे.
हो हो.
अच्छा, मग आता सगळ्यांनी सह्या दिलेल्या आहेत?
नाही, ती जागा आम्ही हँडओव्हर केलेली नाहीये आणि कुठल्याही
कुणालाच नाही केलं.
नाही,
प्रकारचा मोबदला पण भेटलेला नाहीये.
तर महापालिकेचे लोक सांगतात की पेपर त्यांचे बरोबर आहे.
त्यांनी का पेपर दाखवावा
नाही नाही, ती ही दुसरी हा जो रोड आहे ती जागा आहे, ती 47-3 ना ती जागा आहे.
47 47 30 झाले. हो, ठीक आहे.
आणि ह्या जागेवरती आमच्यावर जबरदस्ती करू पाहत आहेत की तुम्ही इथे अडवणूक करू शकत नाही, आले तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू. एक महिना.
ही असे दम करून कोण
हा,
एका महिन्यापासून.
देतं तुम्हाला?
आम्ही सिटी इंजिनियर आहे त्यांच्या ऑफिसला बसलेलो, तर
महानगरपालिकेचे अधिकारी आणि
हां,
तिथे ते आम्हाला असे बोलले की आमच्याकडे GR आहे, तर तुम्ही तुमच्या मालकीच्या जमिनीतलं पण अडवणूक करू शकत नाही सरकारला.
परदेशी मॅडम, परदेशी 3.5 फूट खाली
आता हे कोणी सांगितलं तुम्हाला?
आज जर का तुम्ही आले सिटी मॅनेजर
परदेशी सिटी
मग तो GR तुम्ही मागितला नाही?
मागितला, त्यांनी दाखवला नाही, आजपर्यंत दाखवला नाही आम्हाला. ते फक्त बोलल्यात की असा GR आहे, पण तो आतापर्यंत दाखवलेला नाही.
वकिलांशी चर्चा केली. हा.
काल पण आम्ही पोलिसांकडनं मागत होतो, त्यांनी पण दाखवलं नाही.
हां,
काय ते बोलले जे काय कागद आहे ते ऑफिसला जमा केलेले आहेत, आम्हाला काहीच दाखवलं नाही, फक्त ते जोर जबरदस्ती.
बघा बघा, ग्रामीण भागातला जो शेतकरी असतो तो कमी शिकलेला असतो. आता हा जो परिसर आहे हा थोडासा मुंबई आणि जवळच्या पट्ट्यातला आहे, म्हणजे शहरी परिसर आहे. थोडेसे इथे लोक शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांना काही गोष्टी कळत आहेत आणि मग ते त्याच्यावर आवाज उठवत आहेत. जसं आता ह्या सुनील म्हात्रेंनी सांगितलेलं आहे की शहर अभियंत्यांनी त्यांना सांगितलं की फलाना GR शासनाचा आहे आणि त्यानुसार आम्ही कारवाई करतो आणि त्यानुसार तुम्ही आमच्या कामामध्ये अडथळा निर्माण करू शकत नाही. पण मुद्दा असा आहे की शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचा मोबदला न देता त्या ठिकाणी पाईपलाईन कोणी मोठी जलवाहिनी कोण कसं टाकू शकता? साधा सरळ सोपा प्रश्न आहे. हा विषय त्यांनी पोलिसांना उपस्थित केला, संबंधित अधिकाऱ्यांना उपस्थित केला, त्याचं उत्तर त्यांना मिळालं नाही. मला असं वाटतं की यावर इथे या ठिकाणी सत्ताधारी पक्षातले जे काही लोक आहेत ते या लोकांना दमदाटी करत असतील किंवा यांना पोलिसांचा दांडुका दाखवत असतील असं मला या ठिकाणी या एका चर्चेमधून समजतं आहे. या ठिकाणी प्रवीण साळवे ते या भागातील स्थानिक आहेत. महानगरपालिकेची निवडणूक त्यांनी लढवली होती आणि त्यांनी खरं म्हणजे या सगळ्या प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. काय नेमकं भाऊ प्रवीण भाऊ, हा विषय काय आहे?
बघा, नमस्कार. असं आहे, हे जे इकडचे गावातले जे सगळे मंडळी आहेत, हे सगळे गरीब आहे, शेतकरी आहेत. प्रशासनाने दमदाटी करून ह्या लोकांना जे अन्याय करतायत, हे वरिष्ठांचे ते कुठलेही नेते मंडळी असतील, सत्ताधारी असतील, जे कोणी असतील, त्यांनी असं काही करू नये. यांना न्याय मिळावा हीच तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आणि यांना विनंती करतो बाबा.
तर तुम्ही एक पक्षाचे पदाधिकारी आहात, तुम्ही पत्रव्यवहार काही केला का? मी आयुक्तांशी बोलले की हा चुकीचं घडतंय या सगळ्या गोष्टी?
नाही नाही, ह्या प्रकरणामध्ये 2022 पासून आम्ही यांच्यासोबत आहे, पाठपुरावा आम्ही करतोय आणि आम्ही त्यांच्यासोबत उभे आहोत नेहमी. तर त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहू.
हे गौरीपाड्यातले शेतकरी आहेत. हे गेल्या 2022 पासून हा त्यांचा विषय सुरू आहे आणि हा संघर्ष ते करतायत की जमिनीचा मोबदला न देता या ठिकाणी जो विकासक आहे तो दुसऱ्या प्लॉटमध्ये आहे, त्यांनी बिल्डिंग बांधलेली आहे आणि इथल्या लोकल राजकारण्यांना हाताशी धरून सत्ताधारी पक्षातले म्हणजे भारतीय जनता पक्षातले, मी थेट बोलतो, त्या लोकांना हाताशी धरून या लोकांवर पोलिसांच्या खोट्या केसेस दाखल करायचं, त्यांना धमकावलं जातं. काही व्हिडिओज मी बघितलेले आहेत. काल रात्री देखील मला काही फोन आले होते. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पोलीस होते. मला असा प्रश्न पडलेला आहे की या ठिकाणी समजा 4 तारखेला निवडणुकीची मतमोजणी आहे आणि सगळं पोलीस यंत्रणा ह्याच्यामध्ये व्यस्त असताना पोलिसांना इतका वेळ याच्यासाठी भेटला कसा? हा मला हा प्रश्न निर्माण माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आपण यावर अजून माहिती घेऊया, कारण सकाळी निघताना मी कार्यकारी अभियंता अशोक घोडे यांच्याशी चर्चा केली. ते म्हणाले की आमच्याकडून तशी परवानगी आलेली नाही आहे, नगररचनाकडून आम्हाला तसं सांगितलं गेलेलं आहे. ते फक्त रस्त्यापुरतं असू शकतं असं मला वाटतं आहे. माझा जेवढा अभ्यास आहे, माझी जेवढी माहिती आहे, ब वॉर्डचे जे उपअभियंते आहेत डवरे, त्यांच्याशी मी काही वेळापूर्वी फोनवर बोललो. त्यावेळेस जे शेतकरी माझ्यासोबत होते ते म्हणाले की रस्त्याची परवानगी त्यांची आहे, आम्ही त्यांना परवानगी दिलेली आहे.
अधिकाऱ्यांमध्ये समन्वय नसल्याचं मला हे याच्यात लक्षात येते. आणि आम्ही नेहमी बोलतो की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतला नगररचना विभाग, पाणी पुरवठा विभाग, फायरचा विभाग हा वादग्रस्त आहे. या ठिकाणी अत्यंत चुकीच्या पद्धतीची कामे केली जातात, हे वारंवार सिद्ध झालेले आहे. तुम्ही डोंबिवलीची घटना बघितली असेल, डोंबिवलीमध्ये बोगस TLRची कॉपी देऊन एक बांधकामाला परवानगी दिली होती. हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. 2 लोक पोलीस कोठडीत गेले होते. हे प्रकरण काय आहे तुम्ही नीट समजून घ्या. या लोकांच्या मागणीसाठी हे लोक आंदोलनाच्या तयारीतच आहेत. हे कुठेही ते बेकायदेशीर काम करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पुढे याची अजून अपडेट काय आहे ते मी तुम्हाला देत राहील. तुर्तास धन्यवाद.